बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा. उभ्या महाराष्ट्रात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल मुंबईत I I T मुंबईत एका कार्यक्रमादरम्यान भारतीय जनता पक्षाचा उत्तर भारतातला एक मंत्री आला. त्याने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना ते मार्गदर्शन सोडलं आणि राजकीय विषयांमध्ये घुसला. जाणीवपूर्वक मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या तोंडावर येऊन मुंबईमध्ये येऊन एक जाणीवपूर्वक मराठी माणसांना दुखावण्याचं याने कार्य केलं. हा उत्तर भारतातला भारतीय जनता पक्षाचा जितेंद्र सिंग नावाचा केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री महाराष्ट्रात येऊन, विशेषतः मुंबईत येऊन काय अकलेचे तारे तोडून गेला, जरा ऐका.
भारतीय जनता पक्षाला मुंबईविषयी असलेला सुप्त राग, द्वेष पुन्हा आला समोर.
केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी I I T बॉम्बेमधल्या राष्ट्रीय क्वांटम मोहीम कार्यक्रमात एक वादग्रस्त विधान केलंय. I I T बॉम्बेचं नाव बदलून I I T Mumbai केलं नाही यासाठी मी देवाचे आभार मानतो असं ते म्हणाले.
As was being mentioned, as far as I I T Bombay is concerned, thank God it still remains its name. We not run Mumbai. <laughs> So that's one compliment to you. As was being mentioned, as far as I I T Bombay is concerned, thank God it still remains its name. We not run Mumbai. <laughs> So that's one compliment to you.
भाजपाच्या या मंत्र्याने जाणून बुजून बॉम्बे आणि मुंबई हा विषय काढला. हा काय म्हणतो, thank God की अजूनही I I T Bombay हा I I T बॉम्बेच आहे, याचा अजूनही I I T Mumbai झालेलं नाही. मी देवाचे आभार मानतो. काय गरज होती या उत्तर भारतातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, मंत्र्यांना, यांना काय मराठी फोबिया झालेला असतो मला माहित नाही. यांना जाणीवपूर्वक मराठीचा अपमान करायचा असतो. आणि विचार करा, यांना त्यात असुरी आनंद मिळतो. यांना असं बॉम्बे मुंबई किंवा हिंदी मराठी या वादामध्ये यांना जाणीवपूर्वक या गोष्टी काढून असुरी आनंद मिळतो. काल हा म्हणतो मी देवाचे आभार मानतो, काय गरज काय तुला. हा जितेंद्र सिंग नावाचा हा जो कोणी भाजपाचा केंद्रीय तंत्रज्ञान विज्ञान मंत्री I I T Bombay म्हणतो, ठीक आहे, काही आस्थापना आहेत अजूनही, जसं मुंबई हायकोर्ट असेल, त्यानंतर मुंबई स्टॉक एक्सचेंज असेल आणि मुंबई I I T असेल, यांच्यावर अजूनही ती बॉम्बे नावं आहेत. याला काही तांत्रिक कारणं आहेत. खरं तर मी हा तुम्हाला एक घरचा अभ्यास देतो की या तीन आस्थापनांची नावं अजूनही एक दोन आस्थापना आहेत ज्याची नावं अजूनही बदलली गेलेली नाहीयेत. त्याच्या मागची काय कारणं असतील की थोडक्यात तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हावं, मी तुमच्या सर्व कमेंट्सला उत्तर देईल. पण जे काही असेल ते इथे येऊन जाणीवपूर्वक नाकावर टिचून ही अशी विधानं करण्यामागचं कारण नेमकं काय?
आणि बरोबर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या तोंडावरच हे असले विषय काढण्याचं या परप्रांतीय उत्तर भारतीय नेत्याचं कारण ते काय? असो, याच्या यालाच जोडून एक विषय तुम्हा सर्वांशी घेतो शिवसैनिकांनो. का भारतीय जनता पक्षाचे नेते ठामपणे म्हणत नाहीत की मुंबईचा महापौर हा मराठी असेल? ठामपणे एकही भारतीय जनता पक्षाचा मायचा लाल बोलणार नाही, एकही बोलणार नाही. आणि ज्यावेळेस आशिष शेलारासारख्या नेत्याला पत्रकार जाणीवपूर्वक घेरतात किंवा महाराष्ट्र मुंबई मराठी एकीकरण समिती असेल त्यांचे कार्यकर्ते जाणीवपूर्वक विचारतात की तुम्ही तुमच्या पक्षाला असं सांगणार का किंवा तुमचा पक्ष सर्व सर्वच्या सर्व मराठी उमेदवार देणार का, याच्यावर हा माणूस काय म्हणतो माहितीये? हा म्हणतो हिंदू होणार, हिंदू मराठी होणार की नाही हा प्रश्न याला म्हणजे सपशेल बगल देत हिंदू होणार हे का बोललं जातं याचं तुम्हाला मी कारण सांगतो. पण तत्पूर्वी आशिष शेलाराचा हा चीड आणणारा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर पुन्हा एकदा पहा.
साहेब नमस्कार, जय महाराष्ट्र.
साहेब, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही महाराष्ट्र संरक्षण संघटनेच्या वतीने सगळीकडे जनजागृती करत आहोत की पक्ष कोणताही असू द्या, आमचा उमेदवार मराठीच पाहिजे. तर आमची आपल्या पक्षाला सुद्धा विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मराठी उमेदवार द्यावे, कारण आता सध्याच्या महानगरपालिकेमध्ये गेल्या वर्षीच्या त्र्याऐंशी अमराठी नगरसेवक आहेत. काहीतरी बदल काहीतरी बदल झाला पाहिजे तर सर्व पक्षांनी
महापौर सुद्धा मराठीच पाहिजे साहेब.
मराठी माणूस हा देशाला घडवतो साहेब, मराठी
पुढाकार घ्यायला पाहिजे.
साहेब, महापौर मराठी पाहिजे.
माणूस देशाला घडवतो.
मराठी महापौर पाहिजे आम्हाला.
पक्ष कोणताही असो, आमचा उमेदवार मराठीच पाहिजे.
मराठीच पाहिजे. मुंबईचा महापौर मराठी माणूसच होणार.
मुंबईचा महापौर मराठी.
काल तुम्ही हिंदी बोलले म्हणून हिंदू नाही, मराठी. सुनील, सुनील, नाही नाही, सुनील, मराठीच पाहिजे साहेब. तुम्ही सांगा ना, मराठीत असेल, मराठीत असेल फक्त सांगा.
विचार करा, मुंबईचा महापौर मराठी होणार की नाही होणार हे सुद्धा साधं स्वतःच्या मनाने बोलू शकत नाही, कारण हायकमांडला विचारावं लागेल. ही असली माणसं किंवा असल्या माणसांच्या हातात ज्यावेळेस मुंबई महानगरपालिका जाईल त्यावेळेस काय होणार? या मुंबईचा मराठी ठसा हा पुसला जाणार. म्हणजे मोरारजी देसाईचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न ही असली माणसं पूर्ण करणार आहेत, ही आडनाव मराठी माणसं पूर्ण करणार आहेत ज्यांची फक्त आडनाव मराठी आहेत. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे यांच्या तोंडात का बरं मराठी महापौर होईल हे वाक्य येत नाही, याचं कारण माझ्या पुढच्या विश्लेषणामध्ये आहे. पहा, मी तुम्हाला काही आकडेवाऱ्या सांगतो आणि तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक परप्रांतीय आमदार या महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये बसलेले आहेत, सर्वाधिक. त्या आमदारांची तुम्हाला नावं सुद्धा सांगतो, जी माझ्या डोक्यात आली ती पटपट मी कागदावर उतरवली. तुम्हाला एखादा आमदारचं नाव सुटलं असेल तर तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. ओम प्रकाश अगरवाल, रवी राणा हा बडनेराचा आहे, विनोद अग्रवाल, नरेंद्र मेहता मीरा भाईंदरचे, महेश बालदी उरणचा, संजय उपाध्याय बोरिवलीचा, मिहीर कोटेचा मुलुंडचा, मुरजी पटेल अंधेरी पूर्वेचा, पराग शाह घाटकोपर पूर्वेचा, तमिल सेल्वन सायन कोळीवाडा. मी विचार करतो कोळीवाडा नाव आहे आणि आमदार आहे तमिळनाडूचा तमिळ सेल्वन. मंगल प्रभात लोढा मलबार, अशी अशी बरीच बरीच नावं आहेत. एखादं सुटलं असेल तुम्ही नक्की त्यात सांगायचं. पण याही पेक्षा महत्वाची आकडेवारी तुम्हाला सांगतो. मुंबईचा जर तुम्ही भाषावार जर आकडा काढलात, कुठल्या भाषेचे किती टक्के, हा आकडा एकदम तंतोतंत जुळणार नाही, कारण हा आकडा थोडा जुना आहे. पण शेवटी त्याच आधारावर मतदारांची नोंदणी आहे. मतदारांच्या नोंदणीमधनं, त्यांच्या आडनावांवरनं, त्यांच्या धर्मावरनं ही अशा प्रकारची आकडेवारी समोर येते. मुंबईतल्या प्रमुख भाषा सर्वप्रथम तुम्हा सर्वांसमोर सांगतो. या सगळ्याची बीजं कुठं आहेत ती लक्षात घ्या. काय हे म्हणत नाही छातीवर हात ठेवून होय मराठी महापौर होईल, जशी शिवसेना म्हणते होय मराठी महापौर होईल, जशी मनसे म्हणते होय मराठी महापौर होईल, पण हे म्हणणार नाहीत. आज तुम्हाला एक साधी आकडेवारी सांगतो. मुंबईतल्या सर्व नगरसेवकां जवळपास शंभरच्या आसपास नगरसेवक हे परप्रांतीय आहेत आणि त्यातले जवळपास जवळपास ऐंशी टक्के नगरसेवक एकट्या भारतीय जनता पक्षाचे परप्रांतीय आहेत. एकट्या भारतीय जनता पक्षाचे चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी भारतीय जनता पक्षाच्या जवळपास पंचावन्नच्या आसपास नगरसेवक हे परप्रांतीय आहेत. उरलेले वीस ते तीस टक्के मायनॉरिटी हे मराठी आहेत. आता आकडेवारी ऐका. मुंबईतल्या प्रमुख भाषा मराठी आहे पंचेचाळीस टक्के, बरोबर, गुजराती आहे वीस टक्के, हिंदी आहे वीस टक्के आणि इतर आहेत जवळपास अकरा ते पंधरा टक्के. म्हणजे आपण पन्नास टक्के सुद्धा मुंबईमध्ये नाही आहोत. जर मराठी, गुजराती आणि हिंदी हे जर एकत्र केले, तो शुक्ला नावाचा कोणतरी, शुक्ला नावाचा कोणतरी एक वळवळत असतो मध्ये मध्ये, तो म्हणतो ना हिंदी भाषिक, गुजराती भाषिक, जैन, मारवाडी एकत्र आले तर आपला उत्तर भारतीय महापौर मुंबई महानगरपालिकेवर बसेल वगैरे असं काहीतरी. तर गमजाम ते येडं खुळ आहे मला वाटतं. या असल्या येड्या खुळ्यांना त्यांच्याविषयी बोलून त्यांच्याविषयी काय प्रसिद्धी द्यावी, येडं खुळं ते त्याच्याविषयी सोडून द्या. असतो एक मध्ये मध्ये वळवळत असतो तो एक. आता तुम्हाला मी मतदारांचा, मुंबईतल्या एकूण मतदारांपैकी किती टक्के कुठल्या भाषेचा प्रांताचा मतदार आहे ते सुद्धा सांगतो. मतदार लक्षात घ्या, हे रजिस्टर्ड नोंदलेले मतदार. मराठी मतदार हा पस्तीस पूर्णांक शहाण्णव आहे, पस्तीस पूर्णांक शहाण्णव. हिंदी मतदार हा बावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव आहे, गुजराती हा तेरा पूर्णांक त्रेपन्न आहे. त्यानंतर चौदा चौथ्या नंबरला उर्दू अकरा पूर्णांक चौतीस, तमिळ दोन पूर्णांक त्र्याण्णव, मारवाडी दोन पूर्णांक सत्तावन्न, तेलुगू दोन पूर्णांक सदतीस आणि बंगाली त्या त्याआधी कोंकणी एक पूर्णांक चाळीस आणि बंगाली एक पूर्णांक एकतीस. म्हणजे सगळ्यात मोठा जो पोर्शन आहे तो आहे हिंदीचा बावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव मराठी नंतर, मराठी आहे पस्तीस पूर्णांक शहाण्णव. आता हिंदी आणि गुजराती हा पोर्शन जर तुम्ही एकत्र केला तर हा जवळपास पस्तीस छत्तीस टक्क्यांच्या पुढे जातो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तितकाच पोर्शन म्हणजे तितकाच भाग हा मराठीचा जरी असला पस्तीस पूर्णांक शहाण्णवचा, तरी मराठी मतदार हा चार पक्षांमध्ये विशेषतः भागीला जातो. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आहे शिवसेना आपली, त्यानंतर शिंदे टोळी, त्यानंतर भारतीय जनता पक्ष, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस. या सगळ्यांमध्ये हा छत्तीस टक्के हा विभागला जातो. पण गुजराती तेरा पूर्णांक त्रेपन्न आणि हिंदी बावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव, हिंदीचा काही एक भाग सोडला तर संपूर्णपणे हा भारतीय जनता पक्षाकडे वळला जातो. म्हणजे विचार करा, हे मतदान एकत्र ठेवायचं आणि इकडे मराठी मतांमधली फाटाफूट, त्यामुळेच ठाकरे बंधू एकत्र येणे हे फार गरजेचं होतं. आपण का म्हणतोय ते यासाठीच म्हणत होतो. आता का म्हणतायत म्हणजे जवळपास तुम्ही बघा, मगाशी जसं तुम्हाला मी सांगितलं या राज्याची भाषा, भाषेमध्ये जवळपास आता तुम्हाला मी जर ह्याची आकडेवारी जरी सांगितली किती किती लाख मतदार कुठल्या भाषेचे किंवा प्रांताचे आहेत, त्यातून तुम्हाला आणखी स्पष्ट होईल, तेही मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. समजा मी नव्वद लाख मतदारांचा आकडा माझ्या समोर आहे, नव्वद लाख मुंबईच्या मतदारांचा आकडा. नव्वद लाखांपैकी सगळ्यात जास्त मतदार हे मराठी भाषिक आहेत, स्वाभाविकपणे सदोतीस लाख आहेत. पण खालोखाल पहा, उत्तर भारतीय सोळा लाख आहेत, उत्तर भारतीय सोळा लाख आणि गुजराती पंधरा लाखाच्या आसपास, दक्षिण भारतीय साडेसहा लाख आणि इतर पाच लाख. या सगळ्यांची आकडेवारी मुंबईच्या मराठी माणसांच्या पुढे जाते. मग आज का बरं म्हणत नाहीत मुंबईचा महापौर हा मराठी म्हणे मराठी होईल, हे त्याच्या मागचं आहे खरं कारण. आता म्हणतात मुंबई ही हे एक कॉस्मोपॉलिटन शहर आहे, बहुविविध शहर आहे, याच्यामध्ये सगळ्या धर्माची, पंथाची, प्रांताची लोक आली आहेत, सगळं मान्य. पण मुंबई ही मूळ ही मराठी माणसाची आहे हे तुम्हाला मान्य करावं लागेल. मी एक तुमच्यासमोर साधं उदाहरण ठेवतो, अठराशे त्रेपन्न त्रेपन्न सालचं Great Indian Peninsular Railway, great अठराशे त्रेपन्न सालचं हे उदाहरण आहे. तुम्ही चॅट जीपीटी वगैरे करू शकता या बाबतीत माहिती घेण्यासाठी. ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वे या ब्रिटिश कंपनीने मुंबईमध्ये रेल्वे वेळापत्रक हे मराठीमध्ये प्रसिद्ध केलं होतं. कधी? अठराशे त्रेपन्न साली मराठीमध्ये प्रसिद्ध केलं होतं. याचा अर्थ स्पष्ट आहे, मुंबई ही मराठी, मुंबईची प्रथम भाषा ही मराठी भाषा आहे. आता मी आणखी एका महत्वाच्या माहितीवर येतो, जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचे किती परप्रांतीय नगरसेवक आहेत याची जर यादी तुम्ही ऐकाल, आणि खेदाने एक गोष्ट सांगावीशी वाटते की मुंबईमध्ये जवळपास दोनशे अठ्ठावीस पैकी एकशे चाळीस जागा अशा आहेत जिथे परप्रांतीय हा मोठ्या संख्येने आहे, त्याचा निर्णायक मतदान आहे एकशे चाळीस जागांच्या आसपास. आता यातल्या कित्येक जागा, विद्यमान जागा या भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी परप्रांतीय उमेदवार लढवूनच जिंकलेले आहेत. मग तुमच्यासमोर मी आमदारांची नावं घेतली, आता नगरसेवकांची नावं घेतो आणि त्यांचा भाग सुद्धा सांगतो. बघा, जो मी भाग सांगेल, आठ नंबर हा मुंबईतला वॉर्ड असेल आणि त्या नगरसेवकाचं नाव काय आहे पहा, मग त्याच्यातून तुम्हाला कळेल कुठल्या प्रांताचे आहेत आणि त्याचा मुंबईतला कुठला भाग आहे. आठ क्रमांक हरीश छेडा गोराई, दहा जितेंद्र पटेल दौलतनगर मुंबई, तेरा विद्यार्थी सिंग राजेंद्र नगर, पंधरा प्रवीण शहा योगीनगर, सतरा बीना दोशी चारकोप, तेरा शिवकुमार झा राज राजाराम नगर, चोवीस सुनीता यादव समता नगर, एकोणतीस सागर सिंग ठाकूर मनोरी मार्वे, एकतीस कमलेश यादव एव्हरशाईन नगर, पस्तीस सेजल देसाई अप्पापाडा, छत्तीस दक्षता पटेल मालाड, एक्केचाळीस अर्चना देसाई मरकानीपाडा, त्रेचाळीस विनोद मिश्रा कलेक्टर कॉलनी, चव्वेचाळीस संगीता मिश्रा एमएचबी कॉलनी, पंचेचाळीस राम बरोड भानुनगर, सत्तेचाळीस जया तिवाना आरे कॉलनी, पन्नास दीपक ठाकूर पाटकर कॉलेज, पंचावन्न हर्ष पटेल स्वामीनगर, छप्पन्न राजुल देसाई वर्सोवा, सत्तावन्न श्रीकल्प श्रीकल श्रीकल्पना पिल्लाई आंबोली आंबोली हिल, अठ्ठावन्न संदीप पटेल शहाजीराजे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, सदुसष्ट सुधा सिंग जोगेश्वर लेणी, अडुसष्ट रोहन राठोड शिवनेरी वसाहत, एकोणसत्तर रेणू हंसराज शंकरवाडी आणि सुनीता मेहता सत्तर नंबर पारसी पंचायत स्क्वॉटर्स कॉलनी. त्यानंतर ही यादी अजून संपत नाहीये बरं का. हे सगळे परप्रांतीय, हे कुणाचे? भारतीय जनता पक्षाचे. आशिष मकवानी गुंडवली गावठाण, Pankaj Yadav Gundavali E S I S hospital, Kesarben Patel Chakala, Suni Sunil Yadav Vile Parle east telephone exchange, Murji Patel Prabhat colony जो आता आमदार झालेला आहे शिंदे गटातनं, हेतल गाला लीलावती हॉस्पिटल वांद्रे वसाहत टर्मिनस, मनोज कोटक मुलुंड जो मनोज कोटक जो माजी खासदार राहिलेला आहे, <clears throat> बिंदू त्रिवेणी शिवाजीनगर, पराग शहा शिवाजीनगर, अनिता पांचाळ सिद्धार्थ कॉलनी, जगदीश थैवलापिल टिळकनगर, <clears throat> Rajesh Phulwaria Chandivali village, Krishnaveni Reddy Hindu Parsi colony, Nehal Shah Dharavi, Jesal Kothari Dharavi, Jyotsna Mehta Mumbadevi, Atul Shah Khara Talav, Rita Makwana Bangalipura. हे काय आहे? का हे माणसं म्हणतात की मराठी महापौर होईल, याची हे का छातीवर हात ठेवून माहिती देत नाहीत? हे याचं कारण आहे. आणि भारतीय जनता पक्षाला कुठेही आपल्या उत्तर भारतीय किंवा दक्षिण भारतीय किंवा गुजराती, जैन, मारवाडी या समाजाला दुखवायचं नाही मराठी महापौराचं नाव घेऊन. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा एकही नेता छातीवर हात ठेवून ठामपणे म्हणू शकत नाही की होय मराठी महापौर म्हणेल. असो, या सर्व माहिती तुम्हा सर्वांसमोर देताना एक गोष्ट मात्र अभिमानाने सांगावीशी वाटते. शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी मागच्या महापालिकेत विसर्जित झालेल्या महापालिकेमध्ये चौऱ्याऐंशी पैकी जवळपास त्र्याऐंशी नगरसेवक हे मराठी होते, हे लक्षात घ्या. आणि हे अभिमानाने सांगावं असं वाटतं, त्र्याऐंशी नगरसेवक म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के त्याही पेक्षा जास्तीचा भाग हा मराठी नगरसेवकांचा आहे. का आम्ही शिवसेनेशी, का आमचं हे प्रेम शिवसेनेशी आहे, का आम्ही म्हणतो मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना, यासाठीच म्हणतो. आणि ज्यावेळेस हे ठाकरे ब्रँड एकत्र येतो ना, जिथे ती फाटाफूट होणार असते ती फाटाफूट आता रोखली जाणार आणि भविष्यामध्ये हे सारे समाज, आपण कोणाच्याही विरोधात नाही, पण हे सारे समाज सुद्धा शिवसेनेच्या पाठीशी उभे राहतील, कारण हिंदुत्वाच्या गोंडस नावाखाली तुम्हा आम्हाला भरकटवलं जातं. तुम्ही बघा ना, काल तो राम मंदिराच्या सोहळ्यातला ध्वजारोहण समारंभ होता, तो एक धार्मिक समारंभ आहे, त्याला सुद्धा किती राजकीय रंग देण्यात आला. तुम्ही पाहिलात कशा प्रकारे ते थरथरते हात दाखवले, कशा प्रकारे त्या सगळ्या स्क्रिप्टेड गोष्टी दाखवल्या आणि त्यानंतर आपण भुललो. पण त्याच दिवशी एक आणखी बातमी चालत होती, ती मात्र बातमी मात्र तुम्ही आम्ही परस्पर विसरलो. ती बातमी म्हणजे रुपयाचा सर्वात ऐतिहासिक नीचांक, जवळपास रुपया एकोण एकोणनव्वद रुपये काही पैशांनी अजून खाली गेलेला आहे. ऐतिहासिक नीचांक, एक रुपया बरोबर एक डॉलर अशी वल्गना करणारे महागुरु आता मात्र एक रुपया म्हणजे एक डॉलर आणि एकोणनव्वद रुपयांच्याही पुढे, म्हणजे काहीच दिवसात तो नव्वदी गाठेल. म्हणजे विचार करा भविष्यात होऊ घातलेल्या महा महागाईचा, महागाईने आ ओसलेला आहे वा आ वाचलेला आहे तो, लक्षात घ्या. याच्यावर मात्र कोणी बोलणार नाही, कारण बातम्या चालल्या त्या, ह्या बातम्या मात्र छू मंतर. या गोष्टी समजायला हव्यात आपल्याला कुठेतरी, नाहीतर खरं नाही काही. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.